जल्लोष नववर्षाचा, जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनाचा गुढीपाडवा. आपणास व आपल्या परिवारास मराठी नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. वसंताची पहाट घेऊन आला नवचैतन्याचा गोडवा, वसंताची पहाट घेऊन आला नवचैतन्याचा गोडवा, सुख समृद्धीची गुढी उभारू, आला चैत्र पाडवा, आला चैत्र पाडवा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा का साजरा केला जातो, तो कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. गुढीपाडवा म्हणजेच नवचैतन्य, मांगल्य, झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचा जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. मराठी नववर्षाचा पहिला दिवस. जे काही घडलं आहे ते विसरा आणि एका नव्या जोमाने, नव्या दमाने, अत्यंत चांगल्या वातावरणात सर्वांना सामोरे जा असा संदेश देणारा हा दिवस महाराष्ट्रीयन मराठी घराघरांमध्ये आपली महाराष्ट्रीयन संस्कृती जपणारा एकमेव सण म्हणजेच गुढीपाडवा. गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, गुढी म्हणजे विजय पताका किंवा गुढी म्हणजे मांगल्याचे, सुख समृद्धीचे प्रतीक. घरोघरी महिला वेगवेगळ्या प्रकारे या गुढीची तयारी करतात. तर गुढीपाडव्याच्या साधारण 8 ते 10 दिवस अगोदरच घरोघरी या तयारीला सुरुवात होते. सर्व घराची साफसफाई केली जाते. गुढीपाडव्याच्या 4 दिवस आधी गावातील घरातील पुरुष मंडळी शेतातून गुढीची काठी आणतात. गुढीची ही काठी बांबूची असते. शहरामध्ये आता काठ्या ज्या आहेत त्या चौका चौकामध्ये विकत मिळतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेपासून घरातील सर्वजण तयारीला लागतात. घरातील संपूर्ण स्वच्छता करून घराच्या अंगणामध्ये छान अशी रांगोळी घातली जाते. संपूर्ण घराची स्वच्छता केली जाते. घरातील स्त्रिया पारंपरिक वेशात तयार होतात. प्रत्येक घरामध्ये पहाटे सूर्योदयापूर्वीच उठलं जातं. अंगाला तेल आणि सुगंधी उटणे लावून त्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं. दरवाजाला छान अशी तोरणं बांधली जातात. गुढीपाडव्याच्या सणानिमित्त आपल्या प्रवेशद्वारावरती छानशी अशी रांगोळी काढली जाते. उंबऱ्याला हळद लावली जाते. शक्यतो गुढी ही सूर्योदयानंतर 5 ते 10 मिनिटात उभारली जाते किंवा तिची पूजा केली जाते. गुढी ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उभारली जाते. गुढी तुमच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूलाच पूजली जाते. तर सगळ्यात अगोदर आपण गुढीपाडव्यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते पाहणार आहोत. पूजेच्या ताटामध्ये सगळ्यात अगोदर हळदी कुंकू, तांब्याचा गडू, सगळ्यात महत्त्वाचे लागणारं म्हणजेच विळूची काठी, नवीन वस्त्र किंवा साडी, ब्लाऊज पीस, गंध, फूल, अक्षदा, हार, साखरेची गाठी, फुलांचा हार, त्याचसोबत जो आपल्याला लागणार आहे ते पिवळे चंदन, लाल चंदन, कडुलिंबाचा फाटा, आंब्याचा फाटा, त्याचबरोबर नागिलीची म्हणजेच खायच्या विड्याची पाने, एक नारळ, सुपारी, गंध, फूल, अक्षदा, प्रसाद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडी किंवा ब्लाऊज पीस. तुम्ही जो काही गुढीला दरवर्षी प्रथेप्रमाणे नेसवत असाल त्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज घालू शकता किंवा मग साडी सुद्धा नेसवू शकता. तर सगळ्यात अगोदर आपण बांबू स्वच्छ धुवून त्याला तेल लावून ठेवायचं आहे आणि पाडव्याच्या दिवशी त्याला पूर्णपणे आंघोळ घालून घ्यायची आहे आणि त्यावरती चंदनाचे किंवा मग हळदी कुंकवाचे पट्टे ओढले जातात. गुढीपाडवा प्रतिपदा ही तिथी 8 एप्रिल 2024 दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 एप्रिल 2024ला रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे. गुढी नेहमी चौरंग किंवा पाटावरतीच उभारली जाते. त्यासाठी साहित्यामध्ये वेळूची काठी, उटणं, सुगंधित तेल, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, केशराचे रंग किंवा मग केशराचे मोठे वस्त्र, कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेची माळ, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागिलीची पाने, फळे, फुले, सुपारी, तांब्या, तामण, पळी, पेला आणि हार. त्याचसोबत कडुलिंबाचा प्रसाद म्हणजेच कडुलिंबाची जी कोवळी पाने, फुले असतात त्यामध्ये चण्याची भिजवलेली डाळ टाकली जाते. त्यामध्ये चिंच, मध, जिरे, हिंग आणि गुळ टाकला जातो आणि त्या दिवशी हाच गुढीला प्रसाद म्हणून वाढला जातो. त्याच पद्धतीने घरातील संपूर्ण व्यक्तीला हा प्रसाद दिला जातो. साहित्य अगोदर घेऊन ठेवायचं आहे. एका पाटावरती आपण रांगोळी काढून घ्यायची आहे आणि काठीला गंध, फुल, अक्षदा वाहून पूजा करायची आहे. त्याचसोबत त्या काठीला तुम्ही ब्लाऊज पीस किंवा साडी नेसवायची आहे. त्यावरती आंब्याचा ढाळा, लिंबाचा ढाळा, साखरेची काठी किंवा मग फुलांचा हार हे सर्व बांधून आपण त्याला घट्ट दोरीने बांधून घ्यायचं आहे आणि त्यावरती तांब्याचा गडू उलटा ठेवायचा आहे आणि त्या बांबूला आपण कुठल्या तरी आधाराने याला छान घट्ट बांधून घ्यायचं आहे. त्याचसोबत त्या गुढीची यथासांग पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि त्या ठिकाणी दूध साखरा किंवा मग पेढा किंवा मग जो आपण कडुलिंबाचा प्रसाद केलेला आहे तो सुद्धा दाखवू शकता. या दिवशी श्रीखंडपुरी किंवा पुरणपोळी किंवा गोडाचा कुठलाही नैवेद्य आपण गुढीला दाखवू शकतो.
दिवसभर ब्रह्मध्वजाय नमः किंवा मग गुढीची पूजा केल्यानंतर ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते किंवा मग लक्ष्मी देवी किंवा सरस्वती देवीची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. घरातील संपूर्ण नवीन वस्तूंची या दिवशी पूजा होते, म्हणजे सोने नाणे किंवा वही, पुस्तक, पाटी अशा अनेक बँकेतील लागणारे साहित्य या दिवशी पूजले जातात. त्याचसोबत घरात नवनवीन वस्तू आणण्यासाठी किंवा नवीन काम सुरुवात करण्यासाठी सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी सोने खरेदीला खूप महत्त्व दिले जाते. त्याचसोबत गुढी ही नववर्षाची, हर्षाची, मांगल्याचे आणि सुख समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून गुढीपूजन केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुखा समाधानाची भरभराट हो किंवा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदो यासाठी लक्ष्मीची सुद्धा पूजा होते. दिवसभर आपण ही गुढी त्याच पद्धतीने ठेवली जाते आणि दिवस मावळल्यानंतर म्हणजे सायंकाळी या गुढीला परत गंध, फूल, अक्षता वाहून नारळ वाढवला जातो आणि ही गुढी काढली जाते. तर ही गुढी काढल्यानंतर जो गडू आपण उपडा ठेवलेला होता त्या तांब्यामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी आपण घरातील प्यायच्या पाण्यामध्ये मिसळलं पाहिजे. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मप्रजापती लहरी ज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणामध्ये अस्तित्वात असतात आणि ते तो तांब्याचं भांडं आकर्षण घेतं आणि त्यामध्ये आपण रात्रभर पाणी भरून ठेवल्यामुळं त्या पाण्यामध्ये त्या आपतेज लहरी आकर्षित केल्या जातात आणि त्यामुळे त्या पाण्यात उतरल्यामुळे आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी ते पाणी पिणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असते. म्हणून त्या दिवशीचे पाणी ते दुसऱ्या दिवशी पिले जाते. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही गुढीची पूजा केली जाते आणि हा नवचैतन्याचा दिवस अत्यंत सुख समाधानाचा जावो अशी या देवापुढे प्रार्थना केली जाते. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा, साखरेची घाटी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी, मंगलमय गुढी लेली भरजरी खान, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण, प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष, प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष, आपल्या जीवनात नांदावे सुख आणि समाधान, सुख आणि समाधान. ही गुढीपाडव्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.